वसमत शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संकुलन या ठिकाणी दिलीप पातेकर वृत्तपत्र विक्रेता यांना फळ विक्रेत्यांनी मारहाण केल्याबाबत शहर पोलीस स्टेशन येथे मेडिकल असोसिएशन व व्यापाऱ्यांनी या ठिकाणी निवेदन दिले आहे. पोलीस स्टेशन ते कारंजा चौक मुख्य रस्त्यावर फळ विक्रेते वाहतुकीस अडथळा व शॉपिंग सेंटरमधील दुकानाच्या पार्किंगच्या जागेवर गाडी लावून दादागिरी करत असल्याबाबत सर्वांनी आज तक्रार दाखल केली आहे. पाहूयात या तक्रारीमध्ये ते काय म्हणतात, त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात.
आज व्यापारी महासंघ वसमत आणि वसमतमधील सर्व व्यापारी यांच्यातर्फे पोलीस स्टेशन वसमत यांना वसमतमधील पोलीस चौक ते कारंजा आणि पोलीस स्टेशन ते झेंडा चौक या रस्त्यावर बसणारे जे फळ विक्रेते आहेत, भाजी विक्रेते आहेत, या लोकांचा व्यापाऱ्यांना होणारा त्रास तसेच सर्वसामान्य लोकांना रस्त्यावरून येताना जाताना होणारा त्रास हा कमी व्हावा या दृष्टीने आणि फळ विक्रेतेवाल्यांची जी मजुरी आहे, 2-4 दिवसाखाली या व्यापारी संकुलातील आमचे एक व्यापारी दिलीप पातेकर यांना एका फळ विक्रेत्याने मारहाण केली आणि वेळोवेळी अशा प्रकारच्या घटना या नेहमी होताना दिसतात, परंतु या फळ विक्रेत्यांवर कोणत्याही प्रकारची कारवाई होत नाही आणि या फळ विक्रेत्यांची मजुरी ही वर्षभर वाढत आहे. त्या दृष्टीने नगरपालिका प्रशासन आणि पोलीस स्टेशन वसमत यांच्या वतीने हे रस्त्यावर झालेले जे अतिक्रमण आहे, ज्याचा सर्व नागरिकांना, व्यापाऱ्यांना, शाळेत जाणाऱ्या मुलींना याचा त्रास होतो, तरी हे रस्त्यावरील अतिक्रमण हटवून त्या लोकांना पर्यायी जागा उपलब्ध करून देणे आणि सर्व नागरिकांना या सर्व होणाऱ्या त्रासातून मुक्त करावे या भावनेने सर्व व्यापारी आम्ही इथे जमलो आणि पोलीस स्टेशनचे जे आपले जे अधिकारी आहेत त्यांना सर्व व्यापाऱ्यांतर्फे आम्ही एक निवेदन दिले आणि अशी अपेक्षा व्यक्त करतो की या अतिक्रमणावर ताबडतोब निर्णय घेऊन कोणत्या तरी प्रकारची कारवाई होऊन सदर व्यक्तींना दुसरी जागा देऊन वसमत शहराला पुन्हा एकदा मोकळा श्वास घेण्यासाठी आपल्याला मिळेल अशी आशा व्यक्त करतो.
व सर्व व्यापारी वसमत यांच्या वतीने आज पोलीस स्टेशन वसमत येथे परवा आमच्या महावीर चौकातील व्यापारी दिलीप सावजी पातेकर यांच्यावर समोर उभे असलेल्या गाडीवाल्यांची वाद झाला आणि त्या वादामुळे त्यांच्यामध्ये तणाव निर्माण झाला होता. तर ह्या ज्या हातगाडीवाल्यामुळे किंवा फळ विक्रेत्यामुळे रोडवर जे गाडे लागलेले आहेत, झेंडा चौक ते पोलीस स्टेशन आणि झेंडा चौक ते कारंजा चौक पर्यंत ज्या आणि कारंजा चौकापासून ते ट्रॅफिकला इतका त्रास होतो आणि त्या त्रासामुळे व्यापाऱ्यांना अक्षरशः त्या हातगाड्यावाल्याशी त्यांचे कुठे ना कुठे ते रोज भांडणं होत असतात. त्याच्यामुळे हे शेवटी असे प्रकार नेहमी घडू नये याच्यासाठी आमचं व्यापारी महासंघातर्फे याच्यापूर्वी खूप वेळेस आम्ही निवेदन दिलेले आहेत की बाबा झेंडा चौक ते पोलीस स्टेशन, पोलीस स्टेशन ते सत्याग्रह चौक, झेंडा चौक ते मामा चौक, झेंडा चौक ते सगळे असे जे जे प्रमुख मार्ग आहे वाहतुकीचे, त्या वाहतुकीच्या मार्गावर जिथे कुठे वाहतुकीला जे अडचण होत असेल, हातगाड्यावाला असो, रिक्षावाले असो किंवा आणखी कोणी समजा अतिक्रमण केले असेल तरी ते अतिक्रमण तरीच नगरपालिकेने काढून व्यापाऱ्यांना होणारा त्रास आणि सामान्य नागरिकांना त्याच्यामुळे जे होणारा त्रास आहे त्याच्यामुळे त्या त्रास कमी व्हावा म्हणून आम्ही सर्वांनी हे प्रकरण पुढे वाढू नये आणि हे कसे विनाकारण गैरसमजुतीतून गैरप्रकार हे हातगाडीवाल्याच्या भागाने आमचं म्हणणं त्वरित कार्य घेऊन हे रस्त्यावरचे अतिक्रमण आणि हातगाडीवाले रिक्षावाले जे बेशिस्तीला लागलेले आहेत, त्यांना शिस्त लावून त्यांना पर्यायी जागा द्यावी एवढीच आमच्यातर्फे विनंती आहे आणि हे होणारे प्रकार अनुचित प्रकार टाळावेत एवढी आमच्यातर्फे आज निवेदन देण्यात आलेले आहे.